नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. I C D S आपली मुख्य सेविकेची जी परीक्षा आहे तर ती पुन्हा बावीस तारखेपासून सुरू होत आहे. चौदा फेब्रुवारीला झालेली होती. चौदा फेब्रुवारीचे जस्ट एका दिवसाआधीच त्यांनी सांगितलं की परीक्षा पद्धतीमध्ये आम्ही बदल करतोय, निगेटिव्ह मार्किंग सिस्टम. खूप सारे उमेदवारांना अजूनही नाही कळालेले की निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम कशी चालणार आहे, कशा पद्धतीने गुण मोजायचे, कोणते प्रश्न सोडवायचे, याचा आपल्या कट ऑफवर काय परिणाम होईल. ही सिस्टीम वन जे आहे वन हाफ आहे म्हणजे हाफ आहे की वन फोर्थ आहे, नेमकी सिस्टीम नेमकी कशी वर्क होणार आहे, कशा पद्धतीने आपले स्कोअर कॅल्क्युलेशन करायचं, हे संपूर्ण कन्फ्युजनचं जे वातावरण आहे त्याच्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ जो आहे तर तो बनवलेला आहे. बघा, परीक्षेच्या आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं की दोन गटांमध्ये ही परीक्षा होणार आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये. याच्यामध्ये जे आहेत काही प्रश्न असतील जे आहे पन्नास प्रश्न, पन्नास प्रश्न, पुढे पंचेचाळीस मिनिटं याला आणि पंचेचाळीस मिनिटं याला, अरे अशा पद्धतीने शंभर प्रश्न आणि नव्वद मिनिटं. हा त्यांनी सांगितलं ठीक आहे, हे आपण काही माहितीच होते आपल्याला. पण एक महत्वपूर्ण बदल त्यांनी काय केला की चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पाच गुण नकारात्मक गुण असणार आहेत. म्हणजे काय, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम त्यांनी पहिल्यांदा टाकलेले आणि शक्यतो सरळ सेवा भरतीमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम कुठंच नसते आणि त्याच्यामध्ये त्यांनी झिरो पॉईंट पाच निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे तर ती टाकलेली आहे. आता पुढचा एक प्रश्न होतो म्हणजे एक ही सिस्टीम नेमकी काय आहे, म्हणजे एक छेद दोन आहे का एक छेद चार आहे, वन फोर्थ आहे का नेमकी ही आहे. आता याच्यामध्ये आपण जास्त जे आहे तुम्ही जास्त घुसण्यापेक्षा किंवा जास्त डिटेलमध्ये जाण्यापेक्षा एवढं करण्यापेक्षा नेमका स्कोर कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करावा त्याची एक सिंपल मेथड जे आहे तर ते आपण इथं पाहणार आहोत. बघा, याचा अर्थ काय होतो झिरो पॉईंट पाच, याचा अर्थ काय होतो झिरो पॉईंट पंचवीस. मग आपण काय पाहिलं की इथं काय म्हटलेलं आहे झिरो पॉईंट पाच. आपण काय केलं, अरे हा मग ही सिस्टीम अशी असेल बरं का, म्हणजे म्हणजे ही एकाच दोन म्हणजे ही या पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, one fourth negative marking system म्हणजे असा आपण विचार करतो, पण तो विचार थोडा चुकीचा आपल्याला ठरतो. लक्षात घ्या, जेव्हा तुमचा एक प्रश्न बरोबर येतो बरं का, एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा, तेव्हा तुम्हाला मिळतात दोन गुण. जेव्हा तुमचा एक प्रश्न चुकतो तेव्हा ते वजा होतात झिरो पॉईंट पाच गुण. आता लक्षात घ्या, जर मी या कॅल्क्युलेशनने केलं तर मला असं कळेल की माझा जेव्हा एक प्रश्न चुकेल तर तो किती गुण कमी व्हायला पाहिजे, एक गुण. पण एक गुण नाही कमी झाला इथं, इथं झाले झिरो पॉईंट पाच गुण कमी झाले. म्हणजे ही सिस्टीम कोणती आहे, one fourth negative marking system आहे, किंवा त्याला आपण म्हणायचं पंचवीस टक्क्याची मार्किंग सिस्टीम आहे. पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे ही, एमपीएससी ला पण आहे.
जी एमपीएससी ला पण आहे, पण एमपीएससी ला काय होतं, एका प्रश्नास एक गुण असतात म्हणून तो येऊन जातो. हा, राज्यसेवेला बघा कसं कॅल्क्युलेशन करतो त्याच पद्धतीने इथं त्याच पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेशन जे आहे तर ते इथं करायचं आहे. परंतु तुमच्यापैकी खूप साऱ्या महिलांनी जे आहे तर ते एमपीएससी परीक्षा मे बी दिली नसेल किंवा त्यांना जास्त माहिती नसेल, तर लक्षात घ्या, जेव्हा तुमचा एक प्रश्न बरोबर येणार आहे दोन गुण तुम्हाला दिले जातील, जेव्हा एक प्रश्न चुकणार आहे लगेच तुमच्याकडनं झिरो पॉईंट पाच गुण ते काढून घेतील. आता झिरो पॉईंट पाच गुण हे वजा कसे होणार आहेत नेमके, एकदम व्यवस्थित पद्धतीने आपण वन बाय वन करूया. बघा, एक प्रश्न बरोबर आला, किती गुण मिळाले? दोन गुण. आता एक प्रश्न चूक आला, किती झाले? झिरो पॉईंट पाच गुण. आता समजा दोनच प्रश्न सोडवले म्हणजे तुम्हाला टोटल किती गुण मिळाले एकूण? एक पॉईंट पाच गुण. एक पॉईंट पाच गुण तुम्हाला इथं मिळालेले आहेत. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुमचे झिरो पॉईंट पाच गुण इथं वजा होणार आहे. तुम्ही काहीच करू नका, ते वन फोर्थ आहे, वन सेकंड, ते त्याच्यात काही पडू नका. हा, पण ही सिस्टीम जी आहे ना पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे आणि ही ॲज it is ज्या पद्धतीने एमपीएससी ला आहे ना त्याच पद्धतीने, असं काही वेगळ्या पद्धतीची सिस्टीम नाही आहे. आता पुढे तुम्ही तुमचा स्कोअर कशा पद्धतीने मोजावा, आता कोणते प्रश्न सोडवावेत, कसे प्रश्न सोडवावेत हे पण पुढे सांगणार आहे, परंतु तुमचे गुण तुम्ही कशा पद्धतीने मोजायचे आहे. आता परीक्षेत किती प्रश्न येणार आहेत आपल्याला? शंभर प्रश्न. आता दोन तीन सिनॅरिओ मी इथं घेणार आहे. समजा एखादा व्यक्ती असेल की तो एकदम खतरो के खिलाडी असेल आणि त्याला वाटतं मी सगळेचे सगळे सोडवावे. समजा त्याने पंच्याण्णव प्रश्न सोडवले, पंच्याण्णव प्रश्न सोडवले. आता खूप सारे जेव्हा प्रश्न तो सोडवत जाईल तर त्या प्रश्नांमध्ये असं होऊ शकतं की त्याच्यात चुक्या पण जास्त होऊ शकतात. समजा त्याचे सत्तर प्रश्न बरोबर आले, सत्तर प्रश्न बरोबर आले, पंचवीस प्रश्न चुकले, चुक चुकले. आता गुण कशा पद्धतीने मोजले जातील बघा, एक प्रश्न दोन गुणांसाठी म्हणजे सत्तर प्रश्न बरोबर आले म्हणजे त्याला किती मिळाले? एकशे चाळीस गुण. एकशे चाळीस गुण हे पॉझिटिव्ह आहे. पंचवीस प्रश्न चुकले त्याचे, पंचवीस प्रश्न जेव्हा त्याचे चुकेल तर प्रत्येक प्रश्नातून झिरो पॉईंट पाच हा वजा होणार आहे. मला इथं लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाचे तुमचे पुन्हा झिरो पॉईंट पाच जे आहे तर ते वजा होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पंचवीस गुणीला झिरो पॉईंट पाच करायचं. किती उत्तर आले याचं? बारा पॉईंट पाच गुण. हेच गणिताच्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे तुम्हाला गुणाकार कोणाशी करायचा आहे? याच्याशी, याच्याशी. म्हणून खूप ठिकाणी कन्फ्युजन आहे की हे आहे का वन फोर्थ आहे नेमकं, म्हणजे कशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन आहे. तर त्याच्यामुळे जे असं वाटतं हे एक होऊ शकतं. हे अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करू शकता. किंवा किंवा पंचवीस प्रश्न बरोबर आले, एक प्रश्नांचा किती असतो दोन गुण, म्हणजे तुमचे आले पन्नास, पन्नासला भागीला चार करायचं, म्हणजे हे कॅल्क्युलेशन असं आहे. पण आपण काय केलेले, सुरुवातीलाच हा दोन काढून टाकतो, म्हणून डायरेक्टली झिरो पॉईंट पाच ने तुम्ही इथं मल्टिप्लाय करून डायरेक्टली तुमचे गुण जे आहे तर ते काढू शकतो. बघा आणखी कन्फ्युज होण्याचं काम नाही आहे. सगळ्यात आधी किती प्रश्न बरोबर आले, समजा सत्तर प्रश्न या उमेदवाराचे बरोबर आले, म्हणजे त्याला किती मिळाले एकशे चाळीस गुण. पंचवीस प्रश्न तो चुकला, या पंचवीस गुणीला झिरो पॉईंट पाच करायचं. झिरो पॉईंट पाच केल्यानंतर बारा पॉईंट पाच जे आहे तर ते वजा होतील. आता आपण बघूया एकशे चाळीस वजा बारा पॉईंट पाच म्हणजे त्याचे टोटल गुण किती येतील, एकशे सत्तावीस पॉईंट पाच गुण. त्याचा हा स्कोर आला सत्तावीस पॉईंट पाच हा जो आहे त्याचा तो तेवढा स्कोर जो आहे तर तो इथं आहे. आणखी याला आणखी आपण वेगवेगळ्या मेथडने आपण समजू शकतो. बघा आणखी एक उमेदवार पाहिला की जो काय म्हणतो नाही मला जास्त रिस्क नाही घ्यायची, मला जेवढं बरोबर येतं तो तेवढंच. बघा प्रश्न आहेत शंभर, शंभर प्रश्नांपैकी त्याने फक्त सत्तरच प्रश्न सोडवले, एकदम सेफ गेम खेळला त्याने. साठ प्रश्न बरोबर आहे, दहा प्रश्न चुकले, साठचे आले एकशे वीस, याचे जे आहे तर ते दहा गुणीला झिरो पॉईंट पाच, मला त्या पद्धतीने जे आहे तर ते इथं करायचं आहे. बघा दहा गुणीला झिरो पॉईंट पाच, तर याचं उत्तर पाचच येणार आहे. ऍक्च्युली हा वन बाय टू असतो, मग ते ठीक आहे. म्हणजे हे वजा आहेत, म्हणजे माझे टोटल किती गुण येतील, टोटल येतील एकशे पंधरा गुण. हे अशा पद्धतीने जे आहे तर हे कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला कॅल्क्युलेशन समजून गेलं. सगळ्यात आधी जे काही प्रश्न बरोबर येतील त्यांना गुणीला दोन करायचं, जे काही प्रश्न चुकीचे येतील त्यांना गुणीला झिरो पॉईंट पाच करायचं, झिरो पॉईंट पाचचे जेवढे आलेले तेवढे वरील याच्यामधनं वजा करायचे आणि तुमचे गुण भेटणार आहे. आता कोणते प्रश्न सोडवावे, कोणते प्रश्न स्किप करावे, किती प्रश्न सोडवावे हा उमेदवारांसमोरचा प्रश्न आहे. लक्षात घ्या, पहिला तर एक सिनेरिओ की ज्या प्रश्नांची उत्तर माहिती आहेत. पहिला सिनेरिओ काय की ज्यांची उत्तर माहिती आहेत ते तुम्ही करणारच आहेत, त्याच्यात म्हणजे ते सोडून देणं, ते हे प्रश्न तुम्ही सोडवले. पुढचं माहिती आहे आठवत नाही, म्हणजे वाचलेलं होतं आठवत नाही, असे काही प्रश्न असतील. म्हणजे एखादा प्रश्न असेल की राज्यपालांची नियुक्ती नेमकं कोण करतं, मग तिथं ऑप्शन असेल राष्ट्रपती, पंतप्रधान, मग तुम्ही कन्फ्युज होणार, अरे पंतप्रधानच करतात ते, पंतप्रधानांच्या ज्याच्याने होतं का राष्ट्रपती करतात. अशा दोन याच्यामध्ये जर तुम्ही कन्फ्युजन असाल ना तो प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे, शंभर टक्के सोडवायचा आहे, काही रिस्क घ्यायची नाही. म्हणजे तुम्ही रिस्क घेऊ शकता त्याच्यात, राष्ट्रपती पंतप्रधान चुकू द्या, पंत काहींनी पंतप्रधान करतील, काहींनी राष्ट्रपती करतील, पण तशा वेळी रिस्क घ्यायची, शंभर टक्के रिस्क घ्यायची. कारण की ही गुण किती आहेत लक्षात घ्या, फक्त तुमचे झिरो पॉईंट पाच गुण वजा होणार आहेत. म्हणजे काय, जेव्हा तुमचे चार प्रश्न चुकतात, तेव्हा एका प्रश्नाचे एक बरोबरचे गुण घेतले जातात. लक्षात घ्या, जेव्हा चार प्रश्न चुकतात तेव्हा एका प्रश्नाचेच गुण जे आहेत तर ते वजा होतात, म्हणून तो तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचं. आता पुढचं आहे की फिफ्टी फिफ्टी पर्सेंटचा चान्स आहे. दोन ऑप्शन आहेत, ए आणि बी मध्ये तुम्ही कन्फ्युज आहे. एलिमिनेशन टेक्निक वापरली, माहिती नाही आहे, वाचले नाही, पण एलिमिनेशन टेक्निक वापरली, पन्नास पन्नास पर्यंत पोहोचला. त्यावेळी देखील प्रश्न सोडवायचा, त्यावेळी देखील हमखास प्रश्न जो आहे तर तो सोडवायचा. पुढचा चौथा येतो out of box. Out of box प्रश्न कुठेच वाचलेला नाहीये, गुगलला पण सापडला तर सापडेल व्यवस्थित, नाही तर त्याला पण सापडणार नाही. असे जे काही प्रश्न येतील ना त्यावेळी शक्यता लक्षात घ्या तो प्रश्न स्किप करायचा, स्किप करायचा, लक्षात घ्या त्यावेळी तो प्रश्न जो आहे तर तो तुम्ही स्किप करू शकता. पण असं नाही झालं पाहिजे की तुम्हाला वीस पंचवीस तीस प्रश्न direct out of the box वाटून राहिले, तर तसं नाही करायचं. एवढे प्रश्न पण नाही सोडवायचे तुम्हाला. मिनिमम अटेम्प्ट तुमचा जो आहे तर तो ऐंशीच्या पुढेच असला पाहिजे. ऐंशी प्लस हे प्रश्न तुम्ही सोडवायचे, ऐंशीच्या खाली कोणीच प्रश्न सोडवायचे नाहीत. इव्हन दो काहींनी नव्वदच्या प्लस पुढे गेलं तरी चालेल, काही घाबरायचं नाही. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे म्हणून जास्त प्रश्न सोडायचे नाही, जास्तीत जास्त प्रश्नांचा अटेम्प्ट ठेवायचा. परंतु असंही नाही झालं पाहिजे डायरेक्टली शंभरच्या शंभर पैकी सोडून आले, तो पण तुमच्यावर निगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तर तो होऊ शकतो. ऐंशी प्लस सोडवू शकतात एक जनरल कॅन्डिडेटसाठी, पण ज्याचा अभ्यास चांगला आहे, काही एम पी एस सीचे उमेदवार असतील की ज्यांचं एलिमिनेशन स्ट्रॉंग आहे, की ज्यांना वाचल्यावर थोडंफार कळतं, त्यांनी नक्कीच नव्वदच्या प्लस जाण्याचा प्रयत्न करायचा. ज्याचा म्हणजे खूप पाच सहा वर्षाचा चांगला अभ्यास आहे एम पी एस सी बाकीच्या क्षेत्रात, त्या महिला उमेदवारांनी अजिबात हे करायचं नाही. त्यांनी जास्तीत जास्त प्रश्न जे आहे तर तिथे नक्कीच सोडवायचे आहेत. आणि इथं स्किप कोणता करायचा, जो आउट ऑफ the box प्रश्न असेल, ज्याचं उत्तर तुम्हाला येणार असेल, तुक्केच मारणार असाल तरी तुक्के पद्धत बंद व्हावी आणि खरंच एक जेन्युइन पोराला चान्स भेटावा. आउट ऑफ the box प्रश्नामध्ये काय व्हायचं, नशीब हे यायचं, म्हणून नशिबाला काउंटर करण्यासाठी ही गोष्ट जी आहे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं आणलेली आहे. म्हणजे काय व्हायचं, काही लोक तुक्क्यामध्ये म्हणजे त्यांचं नशीब चांगलं राहायचं, ते लागून जायचं, त्यांना चांगले गुण भेटायचे, तर त्यांच्यावर एक मानसिक दबाव आणावा म्हणूनच निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम हा एक फॉर्म्युला जो आहे तर तो इथं असतो. कट ऑफवर याचा कसा परिणाम होतो, कट ऑफवर नक्कीच परिणाम होतो की जे उमेदवार आधी तुक्के मारणार होते तर तो तुक्के मारणार नाही. आधी फॉर एक्झाम्पल पाच प्रश्न त्याला येत नाही, त्याने तुक्के मारले, तुक्केमध्ये दोन प्रश्न त्याचे बरोबर आले, त्याचे चार गुण वाढून गेले ना जागेवरच, चार गुण म्हणजे खूप तो कट ऑफच्या लिस्टमध्ये वरती गेला. पण हेच आता काय करेल, तो स्किप करेल, या चार पैकी एकच सॉल्व्ह करेल जास्तीत जास्त, त्याला इथं दोन गुण मिळतील किंवा झिरो गुण मिळतील. म्हणजे कट ऑफवर याचा परिणाम नक्कीच होतो. जो कट ऑफ जास्त जाणार होता तर तो कट ऑफ आता थोडा कमी जाईल. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा तोच तो आहे, तो एक महत्वाचा उद्देश जो आहे तर तो इथं असतो. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ही कशा पद्धतीने काम करणार आहे. तुम्हाला इथं संपूर्ण माहिती सांगितलेली. अजूनही काही कन्फ्युजन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही त्याला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.